दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B Com, B Com with banking and insurance, B S C I T आणि बी एस सी कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि शंभर टक्के प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव सोळा सत्याऐंशी.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भातील सुनावणी आता येत्या बारा जुलै रोजी सुप्रीम कोर्टात होणार आहे. या सुनावणीत काय निर्णय लागतो, ओबीसी आरक्षणासंदर्भात न्यायालय कोणती टिप्पणी करतंय हेही पाहावं लागणार आहे. महापालिका, झेडपी, पंचायत समिती आणि नगरपालिका इच्छुकांचं लक्ष आता बारा जुलै रोजीच्या सुनावणीकडे असणार आहे. दरम्यान राज्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका मागच्या अडीच वर्षापासून प्रलंबित आहेत. ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घेतल्यानं सर्वोच्च न्यायालयानं निवडणुकीला स्थगिती दिली होती. मागच्या जवळपास एक वर्षापासून या प्रकरणी सुनावणी झालेली नव्हती. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला या प्रकरणी प्रतिज्ञापत्रक सादर करण्याच्या सूचना मागच्या सुनावणीवेळी दिल्या होत्या. आता तरी कोर्टी सुनावणी होऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा होतो का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.